मौजे दिवशी खुर्द, धारेश्वर, तालुका पाटण येथे मठामधील चांदीच्या पूजेच्या भांड्यांची आणि रोख रकमेची चोरी करणाऱ्या शिवप्रसाद प्रवीण जंगम वय 21, राहणार भिकवडी खुर्द, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली व गणेश सोमनाथ जंगम वय 21, राहणार भिकवडी खुर्द, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली संशयित अशी आहेत. दोघा चोरट्यांना पाटण पोलिसांनी अवघ्या 24 तासात अटक केली. चोरीला गेलेला 1,99,000 रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. ही चोरीची घटना 20 ते 22 नोव्हेंबर 2025 या कालावधीत घडली. मठाच्या पाठीमागील सिमेंटच्या दरवाजाची कडी काढून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश करून चांदीच्या पूजेची भांडी तसेच रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार दाखल झाली होती. फिर्यादीच्या जबाबावरून पाटण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर पोलिसांनी तातडीने परिसरात तपास सुरू केला. गोपनीय बातमीदारांच्या माहितीसोबत तांत्रिक तपासाची मदत घेत पोलिसांनी संशयितांचा शोध घेतला असता दोन आरोपींचा समावेश उघडकीस आला. ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. या चोरीतील अटक केलेल्या शिवप्रसाद प्रवीण जंगम वय 21, राहणार भिकवडी खुर्द, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली व गणेश सोमनाथ जंगम वय 21, राहणार भिकवडी खुर्द, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली अशी आहेत. अधिक तपास पोलीस करत आहेत.